तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज गणपतीचा स- दुसरा दिवस आहे आणि आता आरती चालू आहे, तर मी तुम्हाला आरती दाखवतो.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाची गळा तुझोरी चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल कामना मूर्ती.
महादेवाला
जय देव जय देव लंबोदर
पीतांबर सर्ववंदना सर्व सोंडवात
दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना. उंदरावर बैसोनी दुरदुरायशी, हाती मोदक लाडू घेऊन आकाशी, भक्तांच्या संकटी धावून पावशी, दास विनविते तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय गणराजा, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव भाद्रपद माशी होशी तू भोळा, आरक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, त्याने तू दिसशील सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समय देव मोठा आकांत केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय गणराजा, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव पार्वतीच्या सुता तू गणनाथा, नेत्र शिले तुझी वाट पाहता, किती पाशी विघ्न हरता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव देवा आदी तू देव माझा. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माला, विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय श्री शंकर, तुझोला भोळा नयने विशाला, अर्धांगी पार्वती सुगुणाच्या बाळा, विधीचे उदरण श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमावेलेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ फुलदौरा. जय देव जय देव जय जय देव. देवी देवते सागर मंथन पै केले, त्या अवचित हर हर सापडले ते तू असूपन पाशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मनमारी पंचानन मनमोहन मुंजन सुतारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारे नगु टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गे भारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पादा तुझैशी नारी. चारी शमले परंतु न बोलवे काही साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावशी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती विकाशा केशापासून तोडी तोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरुषी आशा नरहर झाला परपंच केशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणेन. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मनेन्द्र देवा पूजा करावा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परे नारायणाची समर्पयामि. अनंतं तीर्थं नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा
तुझे कारणी देव माझा पडावा उदेशु नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश कैलास रामा शिवचंद मोहे तरींद्र माता मुक्ती करा कारण सिंधू बहुदुःख हरी तुझवीन शंभो मजकोन मोर्या मोर्या विभालताने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल तुघाल.
गणपती बाप्पा
मोर्या मोर्या.
युग्या अठ्ठावीस.
तर मित्रांनो, आता आरती झालेली आहे.
ते देवीच्या
तर आता
तुला तुला सांभाळायचीच का मला आवाज?
स्मिती,
रासनेस
आरतीला का नाही आलीस?
बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी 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 बाराना बंदाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान निघाली गे खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रायलू.
घेऊ ना मित्रांनो, आता आरती झालेली आहे, जेवलो येवलो. आता आता आम्ही चाललो ते म्हणजे पाणी भरायला. आता वाईट वाईट जरा पाऊस कमी झालाय, आता आम्ही जातोय. तर मित्रांनो, आता आम्ही आता जे एस डब्ल्यू कॉलनीत आलेलो आहे पाणी भरायला. ते तुम्ही बघू, स्मित स्मितीला बघू शकता तुम्ही इथे बसली गाडीवर आणि इथं मामा.
निघाली गे खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रायलू खेलू निघाली, गोपाली मामा माझा गुजबो माली,
घेऊ ना. मित्रांनो, आता आरती झालेली आहे, जेवलो येवलो. आता आता आम्ही चाललो ते म्हणजे पाणी भरायला. आता वाईट वाईट जरा पाऊस कमी झालाय, आता आम्ही जातोय. तर मित्रांनो, आता आम्ही आता जे एस डब्ल्यू कॉलनीत आलेलो आहे पाणी भरायला. ते तुम्ही बघू, स्मित स्मितीला बघू शकता तुम्ही इथे बसली गाडीवर आणि इथं मामा. तर मित्रांनो, आता शूटिंग चालू आहे ना. हां, तर मित्रांनो, आता मी चा आता आम्ही चाललो आहे म्हणजे घरी. ह्याचा पहिले आता आम्ही पाया पडायला गेलो नवीन चेअरवर, आता आम्ही घरी चाललो आहे. आता पाठी बघू शकता तुम्ही, आई आहे माझी आणि स्मिती आहे. तिथं आता मिठेखारचं गाव दिसतंय आणि रिक्षा बिक्षा नाही, मग आता आम्ही चालत चाललो आहे म्हणून. ते जवळ होता ना, पाच पाचचा गाव फक्त. आता ह्याचा पुढे न शहर, त्याच्या पुढे मिठेखार. चालत चालत चाललो आहे आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मिठेखारच्या गावाचे दीड दिवसा दीड दिवसाचे गणपती आहेत, ते आता निघणार आहेत.
ते बस खुर्ची चहा पियाचं इकडे आवरा नाही.
लगा ये पर भी खाता ते हंग भी है जा.
तुका मग का तू कसली ह्या औषध सांगलाय तो हाणाय. हा.
नको नको बाला बोलू, नको नको बाला बोलू, नको नको बाला बोलू, नको नको बाला बोलू. बाला तुझे गेला माझ्या वेला, बाला तुझे गेला माझ्या वेला, बाला तुझ्या गेला माझ्या वेला, बाला तुझ्या गेला माझ्या वेला. अंगाची झाली माझ्या वली, अंगाची झाली माझ्या वली, अंगाची झाली माझ्या वली, अंगाची झाली माझ्या माझे रे दामले, हात माझे रे दामले, हात. वाटीमध्ये दूध घेऊनी, वाटीमध्ये दूध घेऊनी, वाटीमध्ये दूध घेऊनी. बाला तुला रे पाजिला, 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 बाला तुला रे पाजिला. बापा नाही रे लंगटी, बापा नाही रे लंगटी, बापा नाही रे लंगटी, बापा नाही रे लंगटी. आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी. सुना सासूला मारिते, सुना सासूला मारिते, सुना सासूला मारिते, सुना सासूला मारिते. नको नको बाला बोलू, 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 नको नको बाला बोलू. बायकोने रेशम काठी, बायकोने रेशम काठी, बायकोने रेशम काठी, बायकोने रेशम काठी. आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी, आईच्या सावल्या बारा गटी. दुसरा घ्या, दुसरा घ्या, दुसरा.
तो कोकेवाला ग दारियाला बुवा तो कोकेवाला.
दार्याला बुवा तो कोकेवाला, दार्याला बुवा तो कोकेवाला.
भरसाने खिडकीतून पाहिला ग, भरसाने खिडकीतून पाहिला.
मस्तानी खिडकीतून पाहिला ग मस्तानी खिडकीतून पाहिला.
हाका मारून बोलविला.
हाका मारुनी बोलविला ग हाका मारुनी बोलविला.
सुपत्यानी शिजाचा भरिला ग, सुपतीने शिजाचा भरिला.
सुप्तीने शिराचा भरिला ग सुप्तीने शिराचा भरिला.
बुवाच्या झोलीत बदलीला ग, बुवाच्या झोलीत बदलीला.
बुवाच्या झोलीत बदलीला ग बुवाच्या झोलीत बदलीला.
बुवाने आशीर्वाद दिला ग, बुवाने आशीर्वाद दिला.
बुवाने आशीर्वाद दिला ग बुवाने आशीर्वाद दिला.
पुत्र पतीचा सुख मिलो तुला ग, पुत्र पतीचा सुख मिलो तुला.
पुत्र पतीचा सुख मिळो तुला ग पुत्र पतीचा सुख मिळो तुला.
आसवाली तिच्या डोल्याला ग, आसवाली तिच्या डोल्याला.
आसवाली तिच्या डोल्याला ग आसवाली तिच्या डोल्याला.
बुवा समजून या गेला ग, बुवा तो समजून या गेला.
बुवा तो समजून गेला ग बुवा तो समजून गेला.
नारी जन्माचा सुख नाही ग, नारी जन्माचा सुख नाही.
नारी जन्माचा सुख नाही ग नारी जन्माचा सुख नाही.
बुवाने कोका तो वाजविला ग, बुवाने कोका तो वाजविला.
बुवानी कोका तो वाजविला ग बुवानी कोका तो वाजविला.
बुवा कथा सांगू लागला ग, बुवा कथा सांगू लागला.
बुवा कथा सांगू लागला.